ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
लाकडी बांबूने बेदम मारहाण करून शिवीगाळ व दमदाटी केली. याचवेळी तरुणाला जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना पारधी वस्ती कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर येथे 19 जून रोजी रात्री 6:30 वाजण्याच्या सुमारास घडली. दरम्यान गंगाराम धरेप्पा काळे वय 33, राहणार पारधी वस्ती कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार धरेप्पा गंगाराम काळे वय 32, सागर पवार वय 33, अनिल रमेश साळुंके वय 33, राहणार साईबाबा चौक सोलापूर, मनीषा सागर पवार वय 32 या चौघांविरोधात वळसंग पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 115(2), 118(1), 3, 5, 351(2), 352 नुसार 20 जून 2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की 19 जून रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास घरगुती कारणावरून चौघांनी मिळून फिर्यादीच्या घरासमोर येऊन लाकडी बांबूने बेदम मारहाण करून शिवीगाळ दमदाटी केली. याचवेळी जीवे मारण्याची धमकी दिली. या घटनेची नोंद वळसंग पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल शेख हे करत आहेत. या प्रकरणात अद्याप कोणालाही अटक करण्यात आली नसून पुढील तपास पोलीस वेगाने करत आहेत.